नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साथ ही साथ बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याची अपडेट तुम्हाला लगेचच मिळून जाईल. मित्रांनो बघा, एक नोटिफिकेशन आलेले आहे. कशाची? तर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलची. कशाची? सी I S एफची आहे. बघा कशाची? सी I S एफची एक ऑर्डर आलेली आहे. काय तर जागा भरतीची ही एक ऑर्डर आहे आणि फॉर्म कधी चालू होणार आहेत काय ते तुम्हाला सर्व सांगेल मी या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि बघा जागा कशा कशा येते. Constable driver, camp pump operator, <clears throat> driver from fire service. बघा सी I S एफच्या जागा आहेत. एक नंबर जा भरती आहे ही आणि महाराष्ट्रातली पोरं ह्या जागा पाहत नाहीत मित्रांनो. ह्याचं कटऑफ कमी लागतं. जी डीचं जास्त पाहतात. जी डी म्हणजे एस एस सीमार्फत म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनची भरती सर्व पाहतात आणि ह्या भरत्या अशा जातात निघून, ते कोण भरत नाही, त्यामुळं आपल्यातली पोरं जास्त होत नाहीत. तर मित्रांनो हा फॉर्म चालू झालेला आहे आणि हा फॉर्मची डेट आहे ती तुम्ही मी सांगतो ती बघा. तर इथं बघा कॉन्स्टेबल ड्रायव्हरच्या जागा किती आहेत बघा. तर सगळ्या दिलेल्या आहेत तिथे हे काय काय कॅटेगरी वाईज आहेत. U R, S C, S T, O B C आणि ई एस डब्ल्यू टोटल जागा दिलेल्या आहेत. किती आहेत बघा मित्रांनो, आठशे पंचेचाळीस जागा कशाच्या आहेत? आठशे पंचेचाळीस जागा आहेत मित्रांनो. कोणाच्या? कॉन्स्टेबल ड्रायव्हरच्या. आणि कम पंप ऑपरेटरच्या किती जागा आहेत मित्रांनो? सात दोनशे एकोणऐंशी जागा आहेत. किती? दोनशे एकोणऐंशी. तर टोटल जागा किती आहेत मित्रांनो? अकराशे चोवीस जागा आहेत. ई एस एम ही नवीन एक ग्रेड आहे, टेन पर्सेंट त्यांच्यासाठी फिमेलसाठी जागा राखीव आहेत मित्रांनो. आणि ऑब्झर्वेशन आहे बघा, अदर बॅकवर्ड ते तर सगळ्यांनाच माहिती आहे. ओ बी सी आणि अनरिझर्वड म्हणजे यू आर आणि second caste, scheduled caste sorry आणि शेड्युल्ड ट्राईब हे सगळ्यांनाच माहिती आहे, कास्ट वाईज जागा आहेत. तर बघा ओ बी सीच्या किती, यू आरच्या जागा आहेत तीनशे चव्वेचाळीस, सगळ्यात जास्त जागा आहेत ड्रायव्हरच्या. आणि कम पंप ऑपरेटरच्या आहेत एकशे सोळा आणि एस सीच्या जागा आहेत दोन नंबरला. ओ बी सीच्या आहेत किती आहेत? ओ बी सीच्या दोनशे अठ्ठावीस जागा ओ बी सीच्या आहेत मित्रांनो, दोनशे अठ्ठावीस जागा ओ बी सीच्या आहेत. तर अशा टोटल जागा आहेत, भरपूर मित्रांनो जागा आहेत आणि अभ्यास करत राहा. अशा भरती येत असतील त्याची पण अपडेट मी तुम्हाला याच्यावर देत जाईल आणि चालू घडामोडीचे पण प्रश्न तुम्हाला टाकत जाईल. तर बघा मित्रांनो, ह्याच्यात काय पाहिजे तर क्वालिफिकेशन तुम्हाला दहावी एलिजिबिलिटी असायला पाहिजे. बघा एज क्रायटेरिया काय आहे, चार तीन दोन हजार पंचवीसला तुमचं अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजे. बिटवीन एकवीस इयर, बघा काय म्हणतं, एकवीस ते सत्तावीस इयर तर पाहिजे असं सांगितलं आहे त्याला, वय असावं. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर अठरा वर्ष पूर्ण असाल आणि तुमच्याकडे हेवी लायसन असेल तर तुम्ही हा फॉर्म नक्की भरू शकता. तर बघा, बाकी कोणासाठी ओ बी सीसाठी अनरिझर्वसाठी पाच वर्ष सूट आहे. त्याच्यानंतर आणखी पूर्ण डिटेल आहे मित्रांनो, ही तुम्हाला पी डी एफ मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. आणि बघा इथं हाईट चेस्ट वगैरे एवढी काही खास म्हणजे नाही, सर्व मुलांची भरते. पंच्याऐंशी ते काय ऐंशी ते पंच्याऐंशी तुमची चेस्ट असायला पाहिजे, सेंटीमीटर ऐंशी भरली पाहिजे आणि पाच सेंटीमीटर फुगायला पाहिजे. आणि हाईट किती पाहिजे तर एकशे सदुसष्ट इंच तुमची हाईट पाहिजे, इंचेस नाही सेंटीमीटर सॉरी, आणि इंचेसमध्ये काय असते चेस्ट असते मित्रांनो. तर कोणाकोणाची पाहिजे एकशे सदुसष्ट बघा, O B C S C आणि E W S general category सगळ्यांची किती पाहिजे तर एकशे सदुसष्ट. आणि S C S T O B सीसाठी किती आहे तर एकशे साठ सेंटीमीटर असायला हवी आणि अठ्ठ्याहत्तर ते त्र्याऐंशी त्यांची चेस्ट असायला हवी. बघा मित्रांनो, बाकी जी डीची इथं एकशे सत्तर हाईट आहे मित्रांनो, इथं कमी आहे, तर चांगला संधी आहे. आणि तुम्हाला बेसिक पे बघा किती आहे, बेसिक पे सेम आहे मित्रांनो, किती आहे तर बेसिक पे तुम्हाला त्याच्या एवढंच भेटणार आहे, किती एकवीस हजार सातशे. बघा किती एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर एवढं बेसिक पे भेटणार आहे मित्रांनो. पे लेवल सेवन्थ तुम्हाला सॉरी पे लेवल थ्री इथं दिलेलं आहे, तर सेवन्थ कमिशननुसार ही पे भेटतं तुम्हाला, तर तीन लेवलचं पे भेटणार आहे. ड्रायव्हरच्या जागा आहेत, तर जे डेट बघा मित्रांनो, सबमिशनची डेट तीन दोन ते चार तीन दोन हजार पंचवीस, म्हणजे फॉर्म चालू झालेले आहेत मित्रांनो तीन तारखेलाच. आणि तुम्ही हा फॉर्म नक्की भरून घ्या जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन हेवीची असेल तर. आणि बघा लाईट व्हेकल तर असणारच आहे तुमच्याकडं, त्यामुळं तुम्ही कागदपत्र पण काढून ठेवा सर्व. ड्रायव्हिंग लायसन बघा इथं आहेत पूर्ण डिटेल्स त्याची, त्या तुम्ही पाहून घ्या आणि फॉर्म भरून घ्या. तर ही भरती आलेली आहे एवढंच सांगायचं होतं मला या व्हिडिओमध्ये. आणि क्लोजिंग डेट भरपूर आहे आणखी मित्रांनो, तुम्ही तोपर्यंत कागदपत्र पण काढू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद मित्रांनो.